नमस्कार, आजचा सवालमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आजचा दिवस हा बजेटचा दिवस आहे. सकाळपासून आपण चर्चा करतोय आणि या चर्चेला म्हणजे चर्चेला पूर्णविराम आपण देणार नाही आहोत, पण या चर्चेचा आजचा सवाल हा क्लायमॅक्स आहे असं म्हणायला हरकत नाही. माझा प्रश्न आहे, चिदंबरम यांच्या बजेटमुळे भारतीय अर्थव्यवस्थेला उभारी मिळेल का? पंतप्रधानांनी तसा दावा केलेला आहे. आठवं बजेट आहे चिदंबरम यांचं. मोरारजी देसाई यांच्या विक्रमाशी त्यांनी बरोबरी केलेली आहे. 1997 साली चिदंबरम यांनी बजेट सादर केलं तेव्हा त्याला ड्रीम बजेट असं म्हणण्यात आलं होतं. पण आजचं बजेट हे ड्रीम बजेट आहे की फुसकं बजेट आहे याची आपण चर्चा करणार आहोत. आपल्या सोबत आहेत नामवंत पाहुणे, आपल्या सोबत आहेत भारतीय जनता पक्षाचे आमदार आणि नेते देवेंद्र फडणवीस, आपल्या सोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार प्रकाश बाळ, आपल्या सोबत आहेत सकाळी होते अर्थतज्ञ अच्युत गोडबोले, आपल्या सोबत पुण्याहून आहेत कॉम्रेड अजित अभ्यंकर. अजित अभ्यंकरांचं काय मत आहे या अर्थसंकल्पाबद्दल याविषयी उत्सुकता आहे. आपल्या सोबत दिल्लीहून आहेत सरकारचं समर्थन करण्यासाठी अर्थातच असं मी गृहीत धरतो, कदाचित ते करणारही नाहीत, भालचंद्र मुणगेकर. मुणगेकर खासदार आहेत आत्ता आणि राज्यसभेमध्ये आहेत. माझ्या सोबत आहेत नाशिकहून मिलिंद मुरुगकर आणि माझ्या सोबत Maharashtra chamber of commerce and इंडस्ट्रीजचे शंतनू भडकमकर आहेत, उपाध्यक्ष आहेत ते त्या संस्थेचे. मी सुरुवात करणार आहे अर्थातच विरोधी पक्षापासून, देवेंद्र फडणवीस आणि अजित अभ्यंकर तुमच्यापासून. पहिल्यांदा देवेंद्र, हे बजेट काय आहे, म्हणजे ही करामत आहे की बाजीगरी आहे जसं यशवंत सिन्हा म्हणाले, की आणखी काही आहे?
मला असं वाटतं की या बजेटमुळे या दशकातलं एक वर्ष आपण वाया घालवलंय. हे वर्ष, हे दशक या देशाच्या अर्थव्यवस्थेकरता महत्वाचं आहे, कारण ज्याला आपण डेमोग्राफिक ॲडव्हान्टेज म्हणतो ते ॲडव्हान्टेज आपल्याला 2020 सालापर्यंत कॅश करायचं आहे आणि त्या दृष्टीने या बजेटला कुठलीच तशा प्रकारची दिशा दिसत नाही, ज्याला एक स्टेटस कोइस्ट टेंडन्सी आपण म्हणतो. म्हणजे आपण जर बघितलं तर अर्थव्यवस्था अतिशय वाईट परिस्थितीमध्ये आहे. मागच्या वर्षी आपण बघितलं तर अगदी प्रायव्हेट सेक्टरचं फायनल कन्झम्पशन जे हे आहे ते देखील 4.1% वर आलेलं आहे. सेव्हिंग्सचे रेट खाली येत आहेत. त्यासोबत आपण बघितलं की आज वेगवेगळ्या जे काही काउंट्स आहेत त्याच्यावर अर्थव्यवस्था अतिशय वीक अशा प्रकारचं त्या ठिकाणी प्रदर्शन अर्थव्यवस्थेचं होत आहे. अशा परिस्थितीमध्ये काहीतरी ठोस या बजेटमधनं मिळेल, हे रिफॉर्मिस्ट बजेट असेल किंवा या बजेटच्या माध्यमातून सगळ्या सेक्टरला काहीतरी मिळेल अशी काहीतरी अपेक्षा बजेटकडनं होती, पण न खंत ना खेद किंवा अशा प्रकारचं हे बजेट आहे की ज्यातनं काहीच म्हणजे हाताला लागलं नाही अशा प्रकारचं हे बजेट आहे.
काहीच हाताला लागत नाही, अपेक्षाभंग झालेला आहे, काही हाताला लागत नाहीये असं म्हणताय देवेंद्र फडणवीस. अभ्यंकर, तुमचं काय मत आहे? टोकनिझम नुसता दिसतोय या बजेटमध्ये अशी एक टीका झालेली आहे महिलांबाबत जे केलंय त्यावरून, काय म्हणणं आहे तुमचं?
हा जो अर्थसंकल्प आहे याच्यामधून लोकांच्या डोळ्यात आणि लोकांच्या हातात दोन्ही ठिकाणी माती देण्यात आलेली आहे. आता प्रश्न फक्त काय आहे की लोक म्हणजे कोण याच्याविषयीच्या व्याख्या बदलत आहेत. मी असं म्हणतो की लोक याचा अर्थ या देशातला सर्वसामान्य काम करणारा जो कामगार आहे, शेतकरी आहे, मध्यमवर्गीय आहे, तंत्रज्ञ आहे, हे सगळे लोक यांना मी लोक असं म्हणतो, सर्वसामान्य लोक. यांच्या दृष्टीनं विचार केला तरी आणि एकंदर अर्थव्यवस्थेची गती एक मॅक्रो लेवल ज्याला आपण म्हणतो, या दोन्ही अर्थाने जरी पाहिलं तरी या अर्थसंकल्पामध्ये काहीही मिळत नाही. फार तपशिलात न जाता मी एवढंच सांगेन की उदाहरणार्थ आपल्याला अर्थसंकल्पामध्ये जो सगळ्यात महत्वाचे जे मुद्दे आता अर्थमंत्र्यांच्या समोर होते ते म्हणजे एक महागाईचा म्हणजे चलनवाढीचा मुद्दा, दुसरा मंदीचा मुद्दा, तिसरा बेरोजगारीचा मुद्दा आणि चौथा म्हणजे रुपयाचं ढासळतं मूल्य ज्याला करंट अकाउंट डेफिसिट या एकदा अशा सेक्युलर अशा प्रकारच्या पॅकेजिंगमध्ये तो प्रश्न सांगितला जातो. तो या तिन्ही आघाड्यांवर जर आपण पाहिलं तर बाबा महागाई कमी करण्यासाठी, चलनवाढ कमी करण्यासाठी काय उपाय आहे, किंवा अन्नधान्याचे सगळ्यात जास्त फूड मधलं इन्फ्लेशन आहे त्याच्याबद्दल काय उपाय आहे यांच्याकडं? काही उपाय नाही. पब्लिक डिस्ट्रीब्युशन सिस्टीम नष्ट करायचा एक उद्योग आहे, त्याच्यानंतर कॅश ट्रान्सफर करायची प्लॅन आहे, त्याच्यातून इन्फ्लेशन अजून वाढणार आहे. दुसऱ्या बाजूला प्रचंड स्टॉक्स पडून आहेत, ते वाटप करण्यासाठी काही नवीन योजना नाही आहे, ती योजना बंद करण्याच्या मागे आहेत, त्यामुळे ते इन्फ्लेशन वाढत जाणार आहे. आता त्याचा परिणाम म्हणून लोकांच्या हातामध्ये डिस्पोजेबल इन्कम राहत नाही, म्हणून दुसऱ्या बाजूला मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर जो आहे तिथली मागणी मात्र कमी होते. म्हणजे दोन परस्पर विरोधी गोष्टी होतात. एका बाजूला पुढचं इन्फ्लेशन होतं आणि दुसऱ्या बाजूला मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरसाठी मागणी निर्माण होत नाही. अशा विचित्र दोन परस्पर विरोधी गोष्टी दिसतात. त्याच्यासाठी काही केलेलं नाहीये. आणि मग शेवटी आपण करतो काय, उत्पन्न वाढवायचं नाही, उत्पन्न वाढवायचं नाही, फिस्कल डेफिसिट मात्र वाढता कामा नये. मग काय करायचं, खर्चाला कात्री लावायची. आणि म्हणून नसलेल्या सबसिडीज पेट्रोलियम सेक्टरमधल्या, डिझेलमधल्या, ज्याचा आभास निर्माण केला जातो सबसिडी असण्याचा, बोगस अशा प्रकारचा, त्याला कात्री लावण्याचा एक प्रकार, डिसइन्व्हेस्टमेंट म्हणून पैसे गोळा करायचा एक 50,000 कोटी रुपये दाखवलेले. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे की कराचं राष्ट्रीय उत्पन्न असे असलेलं प्रमाण जे 10% आहे ते वाढवण्याचं नाव नाही, श्रीमंतांच्या उत्पन्नाला हातही लावायचा नाही. त्याचे बरेच तपशील मी आपल्याला नंतर सांगेन, पहिल्या सेगमेंटमध्ये नको, काय काय करता येईल त्याचे. तेव्हा अशा पद्धतीनं एक स्टॉक मार्केटला खुश करायचं, परकीय गुंतवणूकदारांना खुश करायचं, कारण हीच त्यांची जनता आहे, त्यांना खुश करणारं बजेट आहे काही प्रमाणात ते सुद्धा.
डॉक्टर भालचंद्र मुणगेकर, तुम्ही बघितलं विरोधी पक्षांची काय प्रतिक्रिया, देवेंद्र फडणवीस काय म्हणाले, अजित अभ्यंकर काय म्हणाले, तुम्हाला हे पटतंय का, का काही वेगळा दृष्टिकोन तुमचा आहे?
नाही, मला दृष्टिकोन म्हणजे पहिली गोष्ट आधी अशी आहे, मी ह्या दोघांनी जे मुद्दे उपस्थित केले आणि आणखी जे काही उत्तर मी माझ्याप्रमाणे उत्तर देण्याचा प्रयत्न करेन, परंतु त्याच्या अधिक तपशिलात नाही तर मला एक दोघांनाही साधं असं विचारायचं आहे आणि पुढे बोलतील त्यांनाही मला विचारायचं असं आहे. एकंदर अर्थसंकल्प हा 16,65,297 कोटी रुपयांचा अर्थसंकल्प आहे. त्याच्यापैकी 5,55,000 कोटी रुपये प्लॅन एक्सपेंडिचर आहे आणि 11,09,000 कोटी रुपये नॉन प्लॅन एक्सपेंडिचर आहे. हे एकूण 16 लाख कोटी रुपये जाणार कुठे? गंगेत फेकून दिलेले आहेत का? समाजातल्या कोणत्याही घटकांचा उपयोग जर होणार नसेल तर 16 लाख कोटी रुपये चिदंबरमने केले काय? फडणवीस आणि अजित चव्हाण यांचं उत्तर आहे त्यामध्ये. त्यांनी जे केलं प्रश्न उपस्थित त्याचे मी उत्तर नंतर मी देतो. त्याच्याविषयी माझं स्वतःच वेगळं मत आहे, त्याचा काँग्रेसशी काही संबंध नाही.
ठीक आहे, मुणगेकर त्यांना उत्तर द्यायचंय. एक मिनिट मुणगेकर, एक मिनिट.
पण
अजित अभ्यंकरने हात वर केलाय, त्यांना उत्तर द्यायचंय, त्यांना उत्तर देऊ द्या आणि मग मी तुमच्याकडे येतो.
Okay okay.
हे बघा, ते पैसे वाया गेलेले आहेत असं कोणीच म्हणत नाही. माझ्या मते आपण हे पैसे सरकार हे काहीतरी म्हणजे हिशेब तपासणीच आहेत आपल्या, त्यांच्याकडे कॅश ठेवायला दिली होती आणि कॅश त्यांनी कुठेतरी खर्च केली म्हणून टाकली, अशी चर्चा नाहीये. चर्चा अशी आहे, सरकार नावाची संस्थेकडनं अपेक्षा काय आपली? सरकार कर कशाकरता गोळा करतं? सरकारने अर्थव्यवस्थेला एक दिशा द्यावी, या देशामध्ये जो विकास करायचा आहे त्या विकासाची एक दिशा त्यांनी द्यावी, अशी त्याच्यामध्ये अपेक्षा आहे.
आधी कराचा वेगळा प्रश्न करा अभ्यंकर, कर आणि एक्सपेंडिचर हे दोन वेगळ्या गोष्टी करा तुम्ही. तिकडे आपण नंतर येऊया. आपण पहिल्यांदा एक्सपेंडिचर विषयी बोला आपण.
ती दिली जाते आहे का नाही? नाही नाही नाही, ठीक आहे ना.
अभ्यंकर, ह्याच्यामध्ये माझा प्रश्न असा आहे, याच्यामध्ये
नाही, एक्सपेंडिचर विषयी काय बोलू, सांगतो ना, सगळ्यात
नाही, एक एक मला ना एक एक फक्त एक साधं मी इंटरव्हेन्शन तुम्हाला मी करतो आणि चर्चा आपण पुढे घेऊन जाऊया. मी तुमच्या सगळ्या मला एवढंच फक्त सांगा याच्यामध्ये प्लीज, कर आणि एक्सपेंडिचर हे तात्पुरते तात्पुरते वेगळे जरा करा.
सांगतो एक्झॅक्टली एक्सपेंडिचर विषयी सांगतो साहेब.
मला तुम्ही मगाशी डिस्पोजेबल मुद्द्याचा उत्पन्नाचा उपयोग सांगितलं तुम्ही.
मी फक्त एक्सपेंडिचर विषयी बोलतो, मी
हे जे 16 लाख रुपये कोटी खर्च व्हायचे असेल, मला एक फक्त अर्धा मिनिट अभ्यंकर, अर्धा मिनिट फक्त. मी तुमच्या भूमिकेचा आदर करतो आणि म्हणून मी तुमच्याशी डिफर होतो.
सांगतो ना.
मला एवढंच फक्त सांगा, हे 16 लाख कोटी रुपये खर्च होण्याचा अर्थ काय होतो?
नाही नाही सांगतो, बोलू द्या ना मला. नाही
Every public expenditure create purchasing power.
नाही नाही
याचा अर्थ पुढच्या वर्षी 16 लाख कोटी रुपयांची पर्चेसिंग पॉवर देशात तयार होणार आहे की नाही? You say yes or no.
मग प्रत्येक वर्षी म्हणजे तुम्हाला काय म्हणायचंय मग? प्रत्येक वर्षी सरकार कर गोळा करतच असतं,
मी तुम्हाला हे म्हणत
नाही, शेवटी
सरकार खर्चच करतच असतं. म्हणजे सरकारने अर्थसंकल्प सादर केला याच्यातच कौतुक करायचंय का आपल्याला त्यांचं?
अभ्यंकर, अभ्यंकर, अभ्यंकर latest, Abhyankar latest, Abhyankar latest मी करा
मला एक याच्यामध्ये इंटरव्ह्यू व्हायचं आहे.
नाही नाही, म्हणजे आपल्याला कौतुक
ही परचेस
प्लीज.
करायचंय कशाचं नेमकं?
मुणगेकर साहेब जे म्हणतायत, मला इंटरव्हेन्शन करायचं आहे, ही परचेस पॉवर अशा प्रकारची कामाची नाही आहे. ग्रॉस कॅपिटल फॉर्मेशन किती होतं, त्याच्या क्वालिटेटिव्ह इन्व्हेस्टमेंट किती आहे, हे महत्वाचं आहे. अगदी एक काउंटवर मी मुणगेकर साहेब आपल्याला विचारतो की आपण आता 12वा प्लॅन सुरू केला आहे आणि 55 लाख कोटी रुपये आपल्याला इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये गुंतवायचे आहेत.
इन्फ्रास्ट्रक्चर पाहिजे.
आणि त्याचा अर्थ असा आहे की यावर्षी किमान 11 लाख कोटी रुपये आपण इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये टाकले पाहिजे आणि त्यातले 50% पैसे हे प्रायव्हेट सेक्टरमधून आले पाहिजे, 47% असं आपण ठरवलंय. आता या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून या वर्षीचं हे टार्गेट आपण पूर्ण करतोय का? आणि मग हा जो डेफिसिट राहील हा डेफिसिट आपण कधी पूर्ण करणार आहोत? म्हणजे आपली प्लॅनिंगची प्रोसेस ही वेगळी आणि बजेटिंगची प्रोसेस वेगळी असं आपण समजायचं का? 11व्या प्लॅनमध्येही एकही टार्गेट आपण पूर्ण केलं नाही, रस्त्याचं केलं नाही, विजेचं केलं नाही, कुठलंही केलं नाही. शेवटी एक्सपेंडिचर करतो त्याचं क्वालिटेटिव्हली आपल्याला काय बेनिफिट मिळतो, क्वालिटेटिव्ह ते एक्सपेंडिचर आहे का की ते वॉशआउट आहे, याचा देखील कधीतरी विचार आपण करणार.